आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
अकोला ते आर्णी महामार्गावरील वाईगौळ येथील रस्ता गेल्या पाच वर्षापासून रखडला. तालुक्यातील तीर्थक्षेत्र वाईगौळ या गावच्या मध्यभागातून निर्माणाधीन असलेल्या महामार्गावरील धुळीच्या लोटाने या गावातील नागरिकांसह भक्तमंडळी व स्थानिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना दररोज मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत असून स्थानिकांसह बाहेरच्या नागरिकांना सुद्धा धुळीच्या बारीक कणामुळे विविध आजाराला सामोरे जावे लागत असल्याने यावर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. अकोला आर्णी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट एचे निर्माण राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणद्वारा मानोरा तालुक्यातून करण्यात येत असून हा महामार्ग तीर्थक्षेत्र वाईगौळ येथे मागील पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून विविध कारणांनी रखडलेला आहे. वाईगौळ या गावाच्या मध्यभागातील या पूर्वीच्या डांबरीकरणाच्या रस्त्याला खोदून जवळपास पाच वर्ष झालेली आहेत. खोदण्यात आलेल्या महामार्गावरील माती प्रत्येक वाहन ज्यावेळी येथून येणे जाणे करतात त्यावेळी मोठ्या प्रमाणात मातीचे वावटळ उठून महामार्गाच्या दोन्ही बाजूच्या घरांमध्ये, दुकानांमध्ये शिरून मोठ्या प्रमाणात वर्षानुवर्ष नागरिक सहन त्रास सहन करीत आहेत. स्थानिक तपस्वी काशीनाथ महाराज प्राथमिक माध्यमिक शाळेमध्ये ये जा करणारे विद्यार्थी तथा देवस्थानला येणाऱ्या भाविक भक्तांसह या गावातून दुचाकी ऑटोद्वारा प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या नाकातोंडात व डोळ्यात मातीसह मातीचे बारीक कण जात असल्याने फुफ्फुसाच्या आजारासह अस्थमा, त्वचेची ॲलर्जी, श्वसनाचे व डोळ्याचे आजारांना नागरिक बळी पडत आहेत. राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरण नेमण्यात आलेल्या कंत्राटदार कंपनीने यथा शीघ्र रस्त्याची निर्मिती करावी व जोपर्यंत रस्ता निर्मिती होत नाही तोपर्यंत मातीच्या कणाचे वावटळ उठू नये यासाठी जास्तीत जास्त वेळा किमान दिवसा तरी या गावातील या खोदलेल्या रस्त्यावर पाणी शिंपडण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.
Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.